बर, जंगलात, शाळेत, दुसऱ्या दुनियेत, मग झाडावर.
तलावाच्या पलीकडे.
तू इकडचं वाचतेस ना? वा, हुशार मुलगी. बर, चला बघूयात माकड काय करते ते. बघायचंय? चला.
कसं बघणार?
काय झालं?
आम्ही कपडे कुठं बदललेत अजून?
अरे यार, आम्ही कपडेच बदलले नाही. आता काय करायचं?
आता यांच्या समोर बदलूयात ना.
हे यांच्या समोर
हो, ते बघणार थोडी आहेत, ते डोळे बंद करणार आहेत.
हे तुम्ही डोळे बंद करणार नक्की? अरे मग करा. लक्ष आहे बर का, सगळेजण बघतात ते, मला माहितीये बघतात ते. बघू नका, बघू नका बर का, नाहीतर माकड अंगावर येईल तुमच्या. बघू नका. हा, बघितलं की माकड करत अंगावर येईल. उघडा डोळे. कशी दिसते चड्डी?
दोन मिनिटं बरं का जरा. मेकअप करावा लागतो जरा, मेकअप राहिला आमचा.
सर, ती गोष्ट आपल्याशी गोल फिरणार आहे, तर तुम्ही थोडंसं मागे.
चला.
झिंग चिकना झिंग, झिंग चिकना झिंग, झिंग चिकना झिंग, चिकना चिकना झिंग चिकना झिंग, चिक चिकान झिंग चिकना झिंग.
त्या फांदीवर
वरच्या फांदीवर टांग टुम टांग टुम नाचतय कोण? धडांग टडांग टांग पुम पुम पोम पोम धिंगा मस्ती घालतय कोण? बक्कड बंटू गुडू गुडू गुंटू लटक मटक.
ए बंटू,
झिंग चिकना झिंग चिकना चिकना झिंग चिकना झिंग चिक चिकान झिंग चिकना झिंग चिकना चिकना झिंग चिकना झिंग. झोके घेतय पारंबीचे, झोके घेतय पारंबीचे, झू झू झुप झुप. वाकुल्यांनी खोड्या करते ही हु, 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 हे, हे. झिंग चिकना झिंग, झिंग चिकना झिंग, मध्येच कधी होते शांत, बसते डोके खाजवत, मनात काय येते हळूच, घुण घुण घंटा वाजवत. घराशेजारी शाळा आहे आणि शाळेच्या शेजारी आहे एक चर्च. झाडावरून तलावाचा पलीकडचा काठ दिसतो. काठावरची छोटी छोटी झाडं दिसतात, लहान लहान डोंगर दिसतात. डोंगरावर लहानसा मोबाईलचा टॉवर आहे.
तो पलीकडचा काठ किती छान आहे. सगळं कसं छोटे छोटे. एका उडीत या डोंगरावरून त्या डोंगरावर जाता येईल. मोबाईलचा टॉवर उचलून छत्रीसारखा खांद्यावर घेता येईल किंवा एखादा आंब्याचं झाड उपटून ते कानाला लावून ऐकीत फिरता येईल.
एक दिवस मंटूने ठरवलं,
आपण पलीकडच्या काठावर जायचंच. आई,
ती आईचा डोळा चुकवून हळूच खाली उतरली आणि तळ्याच्या काठाने चालू लागली.
एकच उडी मारेन मग मी, एकच उडी मारेन मग मी, या डोंगराहून गाठेन दुसरा डोंगर. छत्री सारखा खांद्यावर मी, छत्री सारखा खांद्यावर मी घेऊन मिरवी.
सगळीकडे तो टॉवर. धिन दगिन धिन्ना धिन्नी नक टांग धिन दगिन धिन्ना धिन्नी नक टांग. आंब्याचं एक झाड सुद्धा उपटून आयटीत खोचे नस कानावर. हे टाकुडीनी चल चल भरभर, टाकुडीनी चल चल भरभर, टाकुडीनी चल चल भर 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 भर. ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका.
ढिंक चिका
चालता चालता मंटूचं घर दिसेनासं झालं. लहान डोंगर. ढिंक चिका
हम्म.
ढिंक चिका. मंटूने ठरवलं कोणाला तरी विचारूया.
ना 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 ना.
मंटूने समोरून येणाऱ्या एका ताईला हात केला.
हॅलो.
तर ताई घाबरून पळत सुटली.
ढिंक चिका
ढिंक चिका ढिंक चिका
ढिंक चिका
ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका.
ढिंक चिका ढिंक चिका. वाटेत मंटूला एक आजोबा बसलेले दिसले. ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका. मंटूने त्यांना विचारलं.
बंद केलेल्या छत्री एवढा मोबाईलचा टॉवर कुठे आहे हो?
बंद केलेला छत्री एवढा मोबाईलचा टॉवर, एवढासा टॉवर कशाला कोण बांधेल? काहीतरी आपलं.
मंटू हिरमुसून पुढे निघाली. ढिंक चिका.
ढिंक चिका, ढिंक चिका, ढिंक चिका.
खाली बसा. बसले सगळेजण? दिसतंय सगळ्यांना? शांत बसा. मंटूच्या डाव्या हाताला आता काही टेकड्या लागल्या.
या टेकड्या छान आहेत, पण एका टेकडीवरून दुसऱ्या टेकडीवर जायला निदान पन्नास उड्या तरी लागतील.
हा,
या साऱ्या टेकड्यांमागून टेकड्या मोठ्या होत्या झकास.
पण
पण एकीवरून दुसरीवरती जायला किमान लागतील बाई उड्या पन्नास.
टेकड्यांवर आंब्याची झाडं होती, पण ती सगळीच मोठी होती, अगदी मंटूच्या घरासारखी.
धिंग ताक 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 धिंग ताक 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 धिंग ताक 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 ताक. इतक्यात मंटूला एक मोबाईलचा टॉवर दिसला. ताक ताक धिंग ताक ताक, ताक ताक धिंग ताक ताक, उंच आकाशात गेलेला.
पण तो खूपच मोठा होता.
ताक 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 धिंग ताक.
आता हा कसा घेणार खांद्यावर?
गेलाय कुठं उंच हा तर नजर पोचे नावर.
दाखवीन तुला इथेच आणून माझा छोटा टॉवर.
ताक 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 धिंग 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 ताक.
का?
चिकन
कचिकं चिकं चिकं कचिकं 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 चिकं चिकं. त्या मंटूला एका झाडावर तिच्याच एवढं माकड दिसलं.
चिकन
कचिकं कचिकं चिकं चिकं.
अरे याला नक्की माहिती असेल की चिकन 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 हु चिकन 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 हु चिकन चिकन हु चिकन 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 हु चिकन चिकन हु चिकन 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 हु चिकन चिकन हु. हाय, मी मी म्हणतो तू?
मी पंबा.
तुला तुला एकाच उडीत ओलांडता येतील अशा टेकड्या माहिती आहे?
नाही.
मग मग हा हा कानाला लावून फिरता येईल अशा आंब्याची झाडं माहिती आहेत?
नाही बाई, आपण नाही पाहिली कधी.
जाऊ दे, मग तुला मिटलेल्या छत्री एवढा मोबाईलचा टॉवरही माहिती नाही.
हम्म. मंटू, तू असं तोंड नको का पाडूस. मला ना दोन जाम भारी गोष्टी माहितीये.
कोणत्या?
ते बघ, तळ्याच्या त्या बाजूला ना हा, खिशात ठेवता येईल एवढं चर्च आणि डोक्यावर घेता येईल एवढी शाळा आहे. ए मंटू, मी जाणार आहे एक दिवस आणायला.
हे नन्न नन्न ना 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 नन्न नन्न ना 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 नन्न नन्न ना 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 ना. आ
संपली गोष्ट.
आ आ आ.